Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जग.
जय महाराष्ट्र पब्लिक पाहिजे चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख, एक मिनिट हा, आज तारीख आहे वीस जून दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. तर मित्रांनो, फक्त काही दिवस राहिलेत की आपण चाललोय कुठेतरी एक ट्रिपला. ट्रिप कुठली तर मला वाटते की आपलं कारण आता व्लॉगर तर कोणच नाही असं तसं, तर आपण व्लॉगर तर आपण तुम्हाला दाखवण्याचं व्हिडिओ म्हणजे माध्यमातून आपण अमरनाथला कसं चाललो आहे, वैष्णोदेवीला कसं चाललो आहे. म्हणजे एकदम सोपं, म्हणजे कसं काय होतंय, मुंबईवरनं ट्रेन लवकर भेटत नाही तर कुठनं भेटती. तर हा व्लॉग आपण जेव्हा जाणार तेव्हाच तुम्हाला सांगणार, तो पण एक सस्पेन्स आहे. आम्ही कुठनं कसं कधी काय जाणार हे सगळं सस्पेन्सच आहे. आणि काल तर अशी अशी गोष्ट झाली की मी तुम्हाला म्हणलो की सपोर्ट करा, हे करा, ती करा, आणि त्यात सगळ्यात एवढी वाईट गोष्ट घडली माझ्याकडनं की शॉर्ट व्हिडिओ जे आम्ही आई जगदंबेचे दर्शन देतो त्यात फक्त दोन व्ह्यूज आले मित्रांनो. किती? दोन. रोज कमी हजार ते दीड हजार व्ह्यूज यायचे, म्हणजे म्हणजे आठशे प्लसच येत येत होते. फक्त काल सपोर्ट मागितल्यानंतर असला सपोर्ट दिला मित्रांनी, तुम्ही सगळ्यांनी फक्त दोन व्ह्यूज आलेत. त्यात फक्त एक व्ह्यू असा आहे की तो आपले कॉमेंट रोज करतो आई जगदंबेचे ह्याच्यावर, आई जगदंबेचे शॉर्ट व्हिडिओवर. पण कसं असतं मित्रांनो, आपण जे मागतो ते कधीच भेटत नाही आपल्याला. ही गोष्ट कळली मला काल, त्यामुळे मी तुम्हाला मागणार नाही काय नाही, कारण मी फक्त काल एक गोष्ट मागितली आणि त्यानंतर तुम्ही मला एवढी मोठी गोष्ट दिली, फक्त दोन व्ह्यूज दिले. किती? दोन. म्हणजे मला जे आठशे प्लस व्ह्यूज भेटत होते शॉर्ट व्हिडिओवर, फक्त दोन व्ह्यूज भेटलेत. तर लय वाईट वाटते की ह्या गोष्टीचं की अक्षरशः डोळ्यात असं पाणी येते की ज्या गोष्टीसाठी मी एवढं यूट्यूब चालू केलं, ज्या आई जग आई जगदंबेचे दर्शन तुम्हाला द्यायला मी चालू केले, त्या गोष्टीत फक्त मला तुम्हाला सपोर्ट मागितला, त्यात पण तुम्ही सपोर्ट नाही दिला की फक्त दोन व्ह्यूज दिलेत. म्हणजे एवढी वाईट गोष्ट झाली ना ती काल माझ्यासोबत, नाही सांगू शकत. जाऊन द्या, मी माझं काम ठेवणार चालू. मी आई जगदंबेचे दर्शन तुम्हाला दाखवणारच, कारण मी दर्शन घेतो तर माझे जेवढे व्ह्यूअर्स आहे एक जरी असलं तरी बस झालं माझ्यासाठी. तर मित्रांनो, काय बोलता, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. चला,
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.